Welcome to Pinshu Kitchen. आज आपण बाजरीच्या खारोड्या बघणार आहोत. खूप क्रंची आणि ठिसूळ होतात. तुम्ही कच्च्या कैरीसोबत, शेंगदाण्यासोबत किंवा तळूनसुद्धा खाऊ शकता. पण आमच्या विदर्भातनी जास्त करून कच्च्याच खातात हे जेवताना शेंगदाण्यासोबत, आणि ज्यांना चावत नाही ते पाण्यात भिजून खातात, पण खातात हे खूप छान लागतात चवीला आणि खमंग. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब हे निःशुल्क केल्या जाते. 2 वेळा नॉर्मल पाण्याने मी बाजरी स्वच्छ धुवून घेतली आणि मग पाणी निचरल्यानंतर 1 तास फॅनखाली वाळवली आणि 3 तास उन्हात ठेवली आणि मग गिरणीवरून दळून आणली. बरेच लोक बाजरीला पाण्यात भिजू घालतात, पण आमच्या विदर्भात घालत नाही भिजू पाण्यात. मी ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितले आहे त्याचप्रमाणे आमच्या विदर्भात ही रेसिपी करतात. मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यामुळे त्याच्यावरचं गोंडर निघालेलं आहे. बघा, गिरणीहून दळून आणल्यानंतर पीठ चाळून काढलेलं आहे मी साईडला. एकूण 1.5 किलो बाजरं होतं तर 1 किलो भरडा निघालेला आहे. बघा, मी दाखवते जवळून जाडसर असा, आणि अर्धा किलो पीठ निघालेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी भरपूर टिप तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. आता मी 1 किलो आपला भरडा निघालेला आहे, त्यातलं 1 पातेलं भरडा घेतलेला आहे. वजनी प्रमाण म्हणसाल तर अर्धा किलो भरडा आहे. त्याच पातेल्याने मी 1.5 पातेले पाणी घेतलेलं आहे आणि छान भिजून घेतलेलं आहे. आता मी त्यासाठी बाजरी पाण्यातही मुरू घातलेली नाही 6 ते 7 तास. 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली, त्याच्यावरचं गोंडर निघालेलं आहे. बघा, 15 मिनिटांनंतर छान मुरलेला आहे. आणि 1 तास फॅनखाली वाळवली आणि 2 ते 3 तास उन्हात वाळवली आणि गिरणीवरून दळून आणलेली आहे. आता 1 कप मी चाळून घेतलेलं बाजरीचं पीठ टाकलेलं आहे, त्यामुळे छान बाइंडिंग येते. हे पीठ जास्त याच्यासाठी ठेवायचं नाही आपल्या भरड्यामध्ये, त्यामुळे जास्त पीठ ठेवलं असतात आपल्या खारोड्या ह्या टणक होतात, लवकर चावल्या जात नाही. आता अर्धा तास आपण छान मुरू देऊया. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 1 ताससुद्धा भिजू घालून ठेवू शकता. तर पुढची तयारी करूया. आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा. सबस्क्राईब आणि लाईक हे निःशुल्क केल्या जाते, त्याला कुठलेही शुल्क लागत नाही. आता पोहे खायच्या छोट्या चमच्याने मी तेल टाकलेलं आहे पातेल्यातनी छान. बघा, अर्धा तासानंतर खूप छान मुरलेलं आहे.
छान मी तेल चारी बाजूने टाकून घेतलेलं आहे. आता ज्या पातेल्याने आपण भरडा मोजून घेतला होता त्याच पातेल्याने पाणी टाकायचं आहे. पाण्याचं प्रमाण बाजरी जुनी किंवा नवी असल्यास अर्धा पातेलं कमी जास्त होऊ शकते. मी एकूण इथे 4.5 पातेले पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला जर बाजरी नवी जुनी असली तर त्यासाठी तुम्ही अर्धा पातेलं जास्त पाणी टाकू शकता. जिरं टाकलं, पाऊण वाटी चटणी टाकलेली आहे आणि छोट्या वाटीने 1 वाटी मीठ टाकत आहे. मीठ आणि चटणी तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. पाण्याला छान 15 मिनिटात उकळी येते. तुम्ही अर्ध पातेलं पाणी जास्त टाकून साईडला काढून घ्यायचं आणि 4.5 पातेलं पाणी घ्यायचं आहे शिजवण्यासाठी. बघा मी व्हिडिओ दाखवते त्याचप्रमाणे तुम्ही भिजवलेलं आपलं सारण टाकायचं आहे खारोड्याचं, त्यामुळे अंगावर शितोडे येणार नाही आणि टाकताना गॅसचा पॉवर हा कमी करून घ्यायचा आहे. ही एक महत्त्वाची टीप आहे. आणि लांब दांडीची असलेली पळी किंवा झाराच घ्यायचा आहे फिरवण्यासाठी. बघा छान आता आपलं अर्ध्या तासाने उकळी आलेला आहे. तर हे सुरुवातीला पतलंच सारण दिसते पण नंतर आळून येते ती शिजल्यानंतर. अर्ध्या तासानंतर बघा मी तीळ सोडत आहे त्याच्यात 1 कप. तीळ नंतर याच्यासाठी टाकले की आपण जेव्हा खारोडी बनवू ना त्याच्या प्रत्येक खारोडीत तीळ दिसले पाहिजे, छान खमंग लागतात. आणि सुरुवातीला टाकले असतात ते शिजून जातात आणि दिसत नाही. आता मी 20 मिनिट छान झाकून ठेवणार आहे झाकणी त्याच्यावर आणि मधामधात 5 मिनिटांनी काढून बघायचं आणि पळी फिरवायची आहे. बघा तर 20 मिनिटांनी काढलं असता छान त्याच्यावर साय आलेली आहे, घट्टसर झालेलं आहे. आणि मधामधात मी झाकण काढून त्याच्यात पळी फिरवली होती 4 ते 5 मिनिटांनी. बघा किती छान शिजलेलं आहे. मी तुम्हाला पाडून दाखवते, अलगद पडत आहे आता शिजल्यामुळं. जे नवीन खारोड्याचं शिजवत असेल ना त्याच्यासाठी ही महत्त्वाची टीप आहे. तुम्हाला जर बाजरं जुनं नवीन असलं, अर्धा पातेलं कमी जास्त लागत असेल तर तुम्ही साईडला पाणी गरम करायला ठेवू शकता, पण मला 4.5 पातेलं पाणी लागलेलं आहे, मला पाणी टाकावं लागलेलं नाही. मी तुम्हाला पाण्याचं परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. ज्या भांड्याने मी बाजरी मोजून घेतली त्या भांड्याने पाणी उकळासाठी 4.5 लागलेलं आहे आणि 1.5 पातेलं पाणी हे भिजू घालायसाठी लागलेलं आहे. बघा अर्धा तासांनी थंड झाल्यानंतर मी खारोड्या घालाय घेतल्या आहे. ते छान घट्ट झालेलं आहे. ते तुमच्या जर हाताची आग होत असेल तर तुम्ही हाताला गोड तेल लावून घेऊ शकता. आणि मधामधात रूम टेम्परेचरचं पाणी घेतलेलं डीप करायचा हात. तुम्ही हव्या त्या आकाराच्या खारोड्या बाजरीच्या बनवून घेऊ शकता. एकूण 6 पातेलं पाणी लागलेलं आहे आपल्याला. 4.5 पातेलं हे बाजरी शिजवण्यासाठी आणि भिजू घालण्यासाठी 1.5 पातेलं.
तुम्हाला जर असं वाटलं तुमचं बाजरं जुनं असलं आणि पाणी भरपूर लागत आहे तर पाणी साईडला गरम करून तुम्ही अर्ध पातेलं सोडू शकता त्याच्यात. बघा, मी सर्व खारोड्या घालून घेतलेल्या 3 दिवस उन्हात ठेवणार आहे वाळवण्यासाठी. आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब आणि कमेंट ही निःशुल्क केल्या जाते आणि लाईक. बघा किती छान क्रंची बाजऱ्याच्या खारोड्या तयार झालेल्या आहे, किती अलगद तुटते. तुम्ही हे तळूनही सुद्धा खाऊ शकता, खिचडी, वरण भात, भाजी, चपाती जेवताना. पण आमच्या विदर्भात हे जास्त करून कच्च्याच खातात. कैरीसोबत तर खूप छान लागते आणि शेंगदाण्यासोबत. आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रमंडळीसोबत शेअर.